नमस्कार, आपण पाहतात BHIMPRAHAR NEWS MARATHI. श्रीरामपूरमध्ये विस्थापित झालेल्या व्यापाऱ्यांच्या पुनर्वसनासाठी सुरू असलेल्या बेमुदत धरणे आंदोलनाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचा जाहीर पाठिंबा मिळाला आहे. व्यापाऱ्यांच्या या संघर्षात अनेक मान्यवर आणि व्यापारी सहभागी झाले आहेत. त्यांची नेमकी काय मागणी आहे, प्रशासन काय भूमिका घेणार, पाहूया या स्पेशल रिपोर्टमध्ये.
न्याय, व्यापाऱ्यांना न्याय. तात्पुरत्या स्वरूपात व्यापाऱ्यांना पोट भरायला 5 फुटाची जागा.
श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीचे संयोजक सुभाष दादा त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. व्यापाऱ्यांची प्रमुख मागणी आहे की पुनर्वसन होईपर्यंत त्यांना किमान 5 फूट जागा उपलब्ध करून द्यावी. मात्र अद्याप प्रशासनाकडून कोणतेही ठोस निर्णय आलेला नाही.
27 तारखेला श्रीरामपूर नगरपालिकेने कोर्टाचं नाव पुढं करून या ठिकाणी श्रीरामपूर उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं आहे. तर श्रीरामपूर नगरपालिकेनं कारवाई करत असताना दुजाभाव अजिबात केला नाही पाहिजे. जर समजा श्रीरामपूर नगरपालिकेने दुजाभाव जर केला तर निश्चित श्रीरामपूरची जनता जी आहे त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आमची प्रामुख्याने या ठिकाणी अशी मागणी आहे का तुम्ही या ठिकाणी अतिक्रमण काढलं, या ठिकाणी या जिल्ह्याचे पालकमंत्री, या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेब यांनी सांगितलं का ज्यांची ज्यांची दुकानं काढली त्यांचं आम्ही पुनर्वसन करणार आहोत. पण पुनर्वसन करायला साहेब वर्ष 2 वर्ष लागतील, तोपर्यंत या लोकांनी पोट कसं भरायचं? हे लोक ना दुसरीकडे कामाला जाऊ शकत ना यांचं पोट भरू शकत. म्हणून आमची या ठिकाणी श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीनं तुम्हाला विनंती आणि मागणी आहे का त्यांना आहे त्या ठिकाणी 5 फुटाची जागा तात्पुरत्या स्वरूपात त्यांना पोट भरण्यासाठी द्यावं. त्यांच्याकडून काय स्टॅम्प असेल त्या स्टॅम्प त्यांच्याकडून लिहून घेऊन त्यांना त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून द्यावी. जर समजा श्रीरामपूर नगरपालिकेनं या लोकांना पोट भरण्यासाठी जागा नाही दिली तर या ठिकाणी श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समिती या ठिकाणी उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहे. आता आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत. याची जर दखल नाही घेतली तर या ठिकाणी जेवढे व्यापारी आहे ते संपूर्ण त्यांचं कुटुंब घेऊन या ठिकाणी अमरण उपोषणाला बसणार आहे. आणि जर समजा त्या व्यापाऱ्यांच्या केसाला जरी धक्का लागला तरी याला सर्वश्री जबाबदार श्रीरामपूर नगरपालिका आणि प्रशासन राहील. त्यांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. म्हणून या ठिकाणी आमची कळकळीची विनंती आहे का कुठल्याही परिस्थितीमध्ये व्यापाऱ्याचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांना पोट भरण्यासाठी 5 फुटाची जागा मिळाली पाहिजे. व्यापारी
या आंदोलनाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचा जाहीर पाठिंबा मिळाला आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र भाऊ थोरात यांनी यावर आपली भूमिका मांडली आहे. पाहूया त्यांचे वक्तव्य.
श्रीरामपूर नगरपालिकेने गेल्या 15 दिवसापासून सुप्रीम कोर्टाचा आदेश सांगून जी श्रीरामपूर शहरामधील जे व्यापारी वर्ग आहे, जे त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन होतं, त्यांच्या टपऱ्या होत्या 10-10 फुटामध्ये, काय काय 5-5 फुटामध्ये, त्या सगळ्या टपऱ्या त्या श्रीरामपूरमधून आज उद्ध्वस्त झाले आहेत. <clears throat> म्हणजे सर्व व्यापारी आज हे त्यांचं कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त झालं आहे. आमची शासनाला, नगरपालिकेच्या सीओला, आपल्या प्रांत असेल, कलेक्टर असेल, यांना आमची मागणी अशी राहील का किमान हे त्यांना पक्क घरं होऊस, त्यांना पक्क्या जागा मिळूस आहे त्या ठिकाणी त्यांना 5-5 10 फुटाची जागा देऊन त्यांचा व्यापार पूर्ण चालू करायला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या शिक्षणाचा, त्यांच्या मुलाबाळाचा प्रश्न मिटेल. आणि अतिशय पोटतिडकीने हे सगळे व्यापारी गेल्या 15 दिवसापासून आंदोलन करतायत. तर मला असं वाटतं का श्रीरामपूरमधल्या सर्व राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी पूर्ण एकत्र येऊन हा लढा उभारला पाहिजे, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. या ठिकाणी जे आमदार असतील, या भागात जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, त्या सगळ्यांनी मिळून या लोकांना न्याय दिला पाहिजे आणि यांना तात्पुरत्या स्वरूपात का होईना पण यांना जागा दिली पाहिजे यांचं पोट भरण्यासाठी. अशी विनंती मी या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना, इथल्या कलेक्टरला आणि इथल्या सीओला करतो.
या आंदोलनाला मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीचे संयोजक सुभाषदादा त्रिभुवन, मातंग आघाडीचे जिल्हाध्यक्ष मोहन आव्हाड, रिपाईच्या रमाताई धीवर, संदीप पवार, बाबासाहेब पवार यांनी पाठिंबा दर्शवला आहे. तसेच आंदोलनस्थळी मोठ्या संख्येने व्यापारी सहभागी झाले आहेत. या आंदोलनात व्यापारी पवन ललवानी, कैलास बाविस्कर, शरीफ शेख, सूर्यकांत बारसकर, अक्षय छाचेड, श्रीराम निकुंभ, विशाल सावद्रा, किशोर ओझा, माजिद मेमन, राजू श्रीवास्तव तांबोळी, सद्दाम सय्यद, आतिक मनियार, दिलीप प्रधान, उज्ज्वला येवलेकर, बेबीताई पालघर, तरन्नुम अत्तार, सुमन थोरात, सुलताना रशिदा अत्तार, शांतताई राठोड, आदिनाथ सुपेकर, कल्पना नरोडे, ऋषिकेश कासलीवाल यांच्यासह अनेक व्यापारी उपस्थित होते.
श्रीरामपूरमधील विस्थापित व्यापाऱ्यांना न्याय मिळेल का? प्रशासन आणि पालकमंत्री यावर काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. या संदर्भातील पुढील अपडेटसाठी आमच्या BHIMPRAHAR NEWS MARATHI या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला ताज्या घडामोडींची माहिती मिळत राहील. धन्यवाद.